आता माझं काय चुकलं? कलिंगडवालीला म्हटलं थोडं फाकवून दाखवा, आतून लाल आहे का बघतो. फेकून मारलं येडपटीनं. सरकारी नोकरीसाठीचा इंटरव्ह्यू. साहेब, तू अपंग आहेस का? गण्या, हो, माझ्या दोन्ही गोट्या बॉम्ब ब्लास्टमध्ये गेल्या. साहेब, ठीक आहे, तू उद्यापासून कामावर येऊ शकतोस. कामाची वेळ 9 ते 5. पण तू 11 वाजता येऊ शकतोस? गण्या, 11ला का? साहेब, आम्ही 9 वाजता येऊन 2 तास गोट्याच खाजवत असतो. तू लवकर येऊन काय करणार? या जगात कोण कोणाला समजून घेत नाही. फक्त गुगलच सर्वांना समजून घेतं. एक्स टाईप करून पुढे काहीतरी टाईप करा. गुगलला बरोबर समजतं की हा झवाडा आहे, याला बीपीची गरज आहे. काय येडपटं एकीकडे लोकं काय भारी भारी पुस्तकं वाचतात, बिल गेट्सची, थॉमस एडिसनची, आणि आपले लोक वाचतात मासिक पाळीमध्ये कसा घ्याल सेक्सचा आनंद. आज खूप दिवसांनी तिचा फोन आला. मी काही विचारायच्या आधीच तिनं विचारलं, तू सध्या काय करतोस? मीही भोळेपणानं सांगून टाकलं, मुलांचा अभ्यास घेतो, किराणा, दळण, भाजी आणतो, बायकोची बोलणंही खातो आणि नोकरीही करतो. हे ऐकून ती खूप भावूक झाली अन म्हणाली, तुलाच हो म्हणायला हवं होतं रे, तुझ्याकडूनच पचापच मारून घ्यायचं होतं. मुलगी, चल पचापच करूया तेल लावून. मुलगा, नको. मुलगी, का? मुलगा, कंडम नाहीये. मुलगी, तुझं तर रोजच आहे येडपटा, लॅमिनेशन करून घे तुझ्या केळ्याला.
मधू तिच्या लहान बाळाला पाजत असते. बाजूला बसलेली शेजारीण म्हणते, अगदी बापासारखं चोखतो. पुरुष हे बुटाच्या लेससारखे असतात. गाठ बसण्यापूर्वी अनेक भोकातून आत बाहेर करून आलेले असतात. मी तर तिचा कधी टिकटॉकवरचा व्हिडिओ पण बघितला नव्हता. पण काल डायरेक्ट पचापचवाला व्हिडिओ बघितल्यावर मन तृप्त झाले. प्राचीन काळात आपण महान का होतो? कारण तेव्हा प्रत्येक माणसाच्या मुठीमध्ये तलवार असायची, केळ नाही. आता माझं काय चुकलं? कलिंगडवालीला म्हटलं थोडं फाकवून दाखवा, आतून लाल आहे का बघतो. फेकून मारलं येडपटीनं. सरकारी नोकरीसाठीचा इंटरव्ह्यू. साहेब, तू अपंग आहेस का? गण्या, हो, माझ्या दोन्ही गोट्या बॉम्ब ब्लास्टमध्ये गेल्या. साहेब, ठीक आहे, तू उद्यापासून कामावर येऊ शकतोस. कामाची वेळ 9 ते 5. पण तू 11 वाजता येऊ शकतोस? गण्या, 11ला का? साहेब, आम्ही 9 वाजता येऊन 2 तास गोट्याच खाजवत असतो. तू लवकर येऊन काय करणार? या जगात कोण कोणाला समजून घेत नाही. फक्त गुगलच सर्वांना समजून घेतं. एक्स टाईप करून पुढे काहीतरी टाईप करा. गुगलला बरोबर समजतं की हा झवाडा आहे, याला बीपीची गरज आहे. काय येडपटं एकीकडे लोकं काय भारी भारी पुस्तकं वाचतात, बिल गेट्सची, थॉमस एडिसनची, आणि आपले लोक वाचतात मासिक पाळीमध्ये कसा घ्याल सेक्सचा आनंद.
आज खूप दिवसांनी तिचा फोन आला. मी काही विचारायच्या आधीच तिनं विचारलं, तू सध्या काय करतोस? मीही भोळेपणानं सांगून टाकलं, मुलांचा अभ्यास घेतो, किराणा, दळण, भाजी आणतो, बायकोची बोलणंही खातो आणि नोकरीही करतो. हे ऐकून ती खूप भावूक झाली अन म्हणाली, तुलाच हो म्हणायला हवं होतं रे, तुझ्याकडूनच पचापच मारून घ्यायचं होतं. मुलगी, चल पचापच करूया तेल लावून. मुलगा, नको. मुलगी, का? मुलगा, कंडम नाहीये. मुलगी, तुझं तर रोजच आहे येडपटा, लॅमिनेशन करून घे तुझ्या केळ्याला. मधू तिच्या लहान बाळाला पाजत असते. बाजूला बसलेली शेजारीण म्हणते, अगदी बापासारखं चोखतो. पुरुष हे बुटाच्या लेससारखे असतात. गाठ बसण्यापूर्वी अनेक भोकातून आत बाहेर करून आलेले असतात. मी तर तिचा कधी टिकटॉकवरचा व्हिडिओ पण बघितला नव्हता. पण काल डायरेक्ट पचापचवाला व्हिडिओ बघितल्यावर मन तृप्त झाले. प्राचीन काळात आपण महान का होतो? कारण तेव्हा प्रत्येक माणसाच्या मुठीमध्ये तलवार असायची, केळं नाही.